भगवंताला भूपाळी गाऊन उठवले, काकड आरती केली. आता दूध साखर, लोणी साखर, साय साखर आणि फराळाला द्यायचे आहे. पण त्यासाठी आपल्याला पात्र हवे ना, मग ते वाटीत ठेवायचे. तर ती वाटी कशी तयार करायची हे आपण गीतातूनच पाहूयात. प्रेमे भक्तीची भक्तीची चांदी आणविली, मनोभावे वाटी बनविली. मनी द्वैताचे केले मंथन, नवनीत घेते काढून. या वाटीमध्ये सुंदर ठेविले लोणी, कधी पाहीन चक्रपाणी. उल्हास वाटला बाई, कधी पाहीन शेषशाही, माथा ठेवीन त्याचे पायी. तन्मय मन देवा पहाट झाली सत्वर, घ्या देवा लोणी साखर. या वाटीला पंचभूते ही भुलली, दृष्टींनी नाही पाहिली. शुद्ध सोनेरी सोनेरी तंतू आणविले, मुक्त मोती त्यात गुंफिले. ही वाटी ही वाटी सुंदर दिसते, पद हरीचे चिंतित जाते. उल्हास होय बहुमज, भक्तीने पाहू प्रभू राज. प्रेम रंगी रंगू गडे आज, मन सद्गतीत पहाट झाली सत्वर, घ्या देवा लोणी साखर. या वाटीला नवद्वारी हिरे लख लखती, काही कोंदणात चमकती. नवविध भक्तीच्या कलाकुसरी, 64 माणिके दुसरी. ही वाटी ही वाटी सुंदर लहान, वैकुंठ जोडिले हीन. उल्हास वाटला चित्ती, कधी पाहीन श्री रघुपती, साठवीन हृदयी मूर्ती. मन सद्गतीत पहाट झाली सत्वर, घ्या देवा लोणी साखर. पिवळा पितांबर पितांबर कसवटी, हाती लोणी साखरेची वाटी. गळाहार गडेहार गडे शोभे वैजयंती, रत्न जडित मुद्रिका बोटी. कानी कुंडले ही मुकुट शोभे मस्तकी, शिरपेच तुरा खोविती.
उल्हास मनी बहु झाला, प्रभू सहज आज देखिला, माथा चरणावर ठेविला, मन सद्गतीत पहाट झाली सत्वर, घ्या देवा लोणी साखर. बाई देखिली देखिली परब्रह्ममूर्ती, शंखचक्र गदा आयुधे हाती, रूप पाहता हरली मनाची वृत्ती, द्या मजला चरणी मुक्ती. महे मन बहुत हर्षले, श्रीहरीने संचित नेले, प्रारब्ध मात्र ते उरले, काय पंढरीसी नाम गजर होतसे फार, घ्या देवा लोणी साखर, घ्या देवा लोणी साखर.